नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्मचारी हितासह इतर चार मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामधील पहिला निर्णय म्हणजे मुंबईतील टाटा मेमोरियल सेंटरच्या एकात्मिक आयुर्वेदिक कर्करोग दवाखाना आणि संशोधन केंद्रात शंभर खाटांचे रुग्णालय उभारण्यासाठी मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर दुसरा निर्णय म्हणजे कोल्हापुरातील सावित्रीबाई फुले महिला सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड संस्थेत कसबा करवीर बी वॉर्ड कोल्हापूर येथील गट क्रमांक सहाशे सत्त्याण्णव ऑब्लिक तीन ऑब्लिक सहामधील दोन हेक्टर पन्नास आर जमीन देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्याचबरोबर तिसरा निर्णय म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मौजे वेंगुर्ला कॅम्प गवळीवाडा येथील शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूल करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्याचबरोबर चौथा निर्णय म्हणजे राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील गट क तांत्रिक संवर्गातील विविध पदावर एकोणतीस दिवस तत्वावर कार्यरत सतरा कर्मचाऱ्यांची तात्पुरती सेवा नियमित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे.